हरे कृष्ण, जय शिवराय. तुम्ही पहाटे लवकर उठून व्यायाम करत असाल तर हे खरंच खूप प्रेरणादायक आहे. तुम्ही तुमचा आळस बाजूला सारून स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष देत आहात, हे फार महत्त्वाचं आहे. काल माझी सायंकाळची शिफ्ट होती आणि आज सकाळची, त्यामुळे काल रात्री जॉबवरच आराम करून पहाटे लवकर उठून व्यायामाला निघालो आणि जवळच असलेल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात म्हणजेच आमच्या झरीविनायक मंदिरामध्ये व्यायाम करायला गेलो, कारण तिकडे एक एक्सरसाइज पार्क आहे आणि त्या एक्सरसाइज पार्कमध्ये पुलअप्स, पुशअप्स आणि इतर जसे की ट्रायसेप्स आणि आपले लेग रेज करायला गार्डन टाईप एक्सरसाइजचा सर्व सेट बनवला आहे. तर म्हटलं आज इकडेच व्यायाम करायला जाऊया. मग गणपती बाप्पांना नमस्कार करून व्यायाम सुरू केला. पहाटेची हवा म्हणजे ऑक्सिजनचा साठा. शरीरात शुद्ध हवा गेली की मन एकदम एनर्जेटिक आणि प्रसन्न होतं. यावेळी कसलाही गोंगाट नसतो, त्यामुळे आपलं चित्त एकाग्र असतं आणि केलेला व्यायाम शरीराला जास्त फायदा देतो. पहाटेचा व्यायाम केला की दिवसभर कामासाठी व इतर गोष्टींसाठी नवीन ऊर्जा मिळते. आळस दूर पळून जातो, दिवसाचा शुभारंभ होतो आणि रात्री गाढ आणि शांत झोप लागते. सूर्य उगवताना व्यायाम केल्याने एक पवित्र आणि सकारात्मक भावना मनात निर्माण होते. आज मी सर्वप्रथम थोडा वॉर्मअप केला, त्यानंतर काही स्क्वॉट्स केले, त्यामुळे शरीर हलकं आणि व्यायामासाठी तयार झालं. वॉर्मअप खूप महत्त्वाचा आहे, तो आपल्या स्नायूंना व्यायामासाठी तयार करतो आणि इंजरीची शक्यता कमी करतो. त्यानंतर मी कोर स्ट्रेंथ वाढवणारे व्यायाम केले, जसे की standing leg raise, side leg raise आणि स्टँडिंग ऑब्लिक ट्विस्ट्स. हे सर्व व्यायाम पोटांच्या स्नायूंना बळकटी देण्यासाठी उत्कृष्ट आहेत. यामुळे आपला कोर मजबूत होतो आणि शरीराची स्थिरता वाढते.
त्यानंतर मी सेतुबंधासन केला. हे आसन आपल्या स्पाइन आणि छातीला मजबूत करतो, त्यामुळे मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो. थोडा वेळ श्वास घेतला आणि मनाला आराम दिला. त्यानंतर स्ट्रॉंग ॲब्स विथ नौकासना. नौकासन हा आसन आपल्या पोटाचे स्नायू मजबूत करतो. हे स्नायू फक्त दिसण्यासाठी नाहीत, तर आपल्या पूर्ण कोरची स्ट्रेंथ वाढवतात. आपल्याला आपल्या शरीरावर नियंत्रण मिळवायला मदत करतात. त्यानंतर मी नौकासन केलं. हा व्यायाम आपल्या पोटाचे स्नायू मजबूत करतो. हे फक्त दिसण्यासाठी नाही, तर आपल्या इनर स्ट्रेंथसाठी खूप गरजेचं असं आसन आहे. त्यानंतर मी पश्चिमोत्तासन केलं. हे आसन पचन सुधारतं आणि आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला आराम करतं. त्यानंतर मी उपविस्था कोणासन केलं. यामुळे हिप्स आणि मांड्या ओपन होतात, यामुळे शरीराची गतिशीलता वाढते. त्यानंतर सलांबा सर्वांगासन, यामुळे थायरॉइड ग्रंथीला चालना मिळते, तसेच रक्तप्रवाह सुधारतो. त्यानंतर विपरीत करणी म्हणजेच legs up with whale pose. नंतर विपरीत करणी आसन केलं. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि पायांचा थकवा कमी होतो. नंतर कोर स्ट्रेंथिंग पोज आणि ॲडव्हान्स नौकासना व्हेरिएशन्सने पोटाच्या स्नायूंना तीव्र बळकटी मिळते. हे खूप महत्त्वाचे आसन आहेत, कारण मजबूत कोर आपल्याला विविध क्रियाकलापांमध्ये मदत करतो.
नंतर मग पार्कमध्ये जाऊन पारंपरिक व्यायाम केले. यामध्ये normal pushups, triceps, biceps pullups, तसेच कोअर स्ट्रेंथसाठी लेग रेज आणि बॅक पुलअप्स, म्हणजेच आपल्या बॅकसाठी व्यायाम करून पाठीला बळकटी दिली.
मग जॉबवर येऊन फोपणीस खाल्ले आणि थोडे लिंबू सरबत. फोपणीस म्हणजे एक संत्रे किंवा मोसंबी यांसारखे मोठे फळ असते. आज एकादशी असल्याने पूर्ण दिवस फलाहारच करावा लागणार होता, त्यामुळे अन्नाला आज सुट्टी होती. संध्याकाळी घरी येऊन थोडा वेळ चोकळणीसाठी मदत केली. आता 2026 सीझनच्या हापूस आंबा मशागतीची सुरुवात झाली आहे. रान साफ करून कलम मोकळी करून साफसफाई करावी लागते. मग सायंकाळी स्नान करून भगवंतांचा आशीर्वाद घेऊन नामजप व भागवत श्रवण केलं. राधे राधे.